काय तुम्हाला ही पेन्सिल तुटलेली दिसतीये? पण लक्षात घ्या, ही पेन्सिल तुटलेली नाही आहे. चला जाणून घेऊया यामागे विज्ञानातील काय कारण आहे की ही पेन्सिल आपल्याला तुटल्यासारखी दिसते. तर त्यामागील कारण शोधण्यासाठी चला आपण जाणून घेऊया refraction of light काय आहे, प्रकाशाचे अपवर्तन. बघा, प्रकाशाचे परावर्तन आपल्याला माहितीच आहे की रिफ्लेक्शन होतं म्हणजे प्रकाश रिफ्लेक्ट होतो, पण अपवर्तन म्हणजे काय? तर इथे काय झालेले आहे, दोन मीडियम आहे, हवेमधून पण प्रकाश ट्रॅव्हल करतो आणि पाण्यामधून पण ट्रॅव्हल करतो, पण इथं मीडियम चेंज झालं. बघा, इथून हवेमधून किरण आलेले आहे, प्रकाश आलेला आहे, पण त्या ठिकाणी त्याला पाण्यामध्ये एंटर करायचं. तर पाण्यामध्ये एंटर ज्यावेळेस तो करतो त्यावेळेस प्रकाश हा कलतो, कलतो म्हणजे टर्न होतो, त्याची डिरेक्शन चेंज होती. डायरेक्शन चेंज होणे यालाच refraction of light म्हणजे प्रकाशाचे अपवर्तन म्हणतात. तर आता तुम्हाला कळत असन refraction of light म्हणजे प्रकाश कलणे, वाकणे, प्रकाश बेंड होणे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय, बघा ही पेन्सिल जी आहे, पेन्सिलवर पडलेले जे रेज आहेत ते रेज बेंड झालेले आहेत, म्हणून आपल्याला पेन्सिल या ठिकाणी बेंड झालेली दिसते. पण ऍक्च्युअली ती पेन्सिल नाही बेंड झाली, तर ते रेज बेंड झालेले आहे, म्हणजे प्रकाश किरण बेंड झालेले आहे, वाकलेले आहे. चला मग अजून एक एक्सपेरिमेंट करून पाहू की refraction of light कसं घडतं. बघा मी हा पाचचा कॉइन या ग्लासमध्ये टाकतोय आणि बघूया कसा एक्सपेरिमेंट आहे ते. तर पहा, तुम्हाला पाचचा कॉइन ग्लासमध्ये दिसत असेल, आपण अशा पद्धतीने अरेंजमेंट करू की तो दिसणार नाही. तर बघा इथून आपल्याला तो कॉइन दिसत नाहीये, बरोबर. आता आपण काय करू, त्यामध्ये पाणी ओतूया. आता पहा, अगोदर जो कॉइन तुम्हाला दिसत नव्हता आता तो स्पष्ट दिसायला लागलेला आहे. नेमकं इथं घडलं काय आपण पाहून घेऊ. आपण अगोदर कॉइन टाकला आणि ग्लासमध्ये फक्त एकच मीडियम होतं म्हणजे हवा, आणि तो कॉइन आपल्याला दिसत नव्हता. मग आपण काय केलं, त्यामध्ये पाणी ऍड केलं, म्हणजे रेज ट्रॅव्हल करताना त्याला पाण्यामध्ये सुद्धा ट्रॅव्हल करावे लागले, म्हणजे रेज बेंड झाले, म्हणजे ते लाईट रे वाकले, त्यामुळे आपल्याला तो न, न दिसणारा कॉइन सुद्धा दिसायला लागला. हीच जादू आहे refraction of light. दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला हे पाहायला भेटतं. तर पहा, हे refraction of light हे आपल्याला सूर्योदयाच्या वेळी पण दिसतं. बघा सूर्योदय होताना की बघा हे आपलं हॉरिझॉन आहे, हॉरिझॉन म्हणजे याच्या खालचा आपल्याला दिसत नाही, पण ऍक्च्युअल तो सूर्य खालीच असतो, पण आपल्याला वरती आल्यासारखा दिसतो. याचं कारण पण तेच आहे, हे जे रेज आहे ते असे बेंड होतात आणि हा सूर्य आपल्याला इथे दिसतो, पण ऍक्च्युअल हा सूर्य खालीच आहे पण दिसतो आपल्याला वरती. ही जादू आहे refraction of light म्हणजे प्रकाशाच्या अपवर्तनाची. तर आशा करतो तुम्हाला refraction of light म्हणजेच प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे काय समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांपर्यंत पोहोचवा, खास करून इयत्ता दहावीच्या मुलांसाठी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.